विश्वास संस्थेचे देगाव येथील महाराज आहेत, जे नरसिंग मारुतीराव थडके आहेत. तर यांनी खंडोबा मंदिर देगाव देगाव बुजुर्ग हे यात्रा आज आहे, तर त्यांचं म्हणणं आपण ऐकूया.
आमच्या देगाव गावामध्ये एकोणीस दहा दोन हजार वीस एकोणीस दहा दोन हजार वीसला ग्रामदेवता विश्वास संस्थान देगावतर्फे मंदिराचे स्थापना केलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आम्ही देवाचा वाढदिवस म्हणून हा खंडोबाचा जत्रा जे काय असते ते सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतो. आणि तसेच गावातील सर्व छोटे मोठे जे बांधव आहेत आणि विश्वास संस्थानाचे जे कार्यकारी सदस्य आहेत, सर्वांनी एका मनाने सर्व गावा एका एका पद्धतीने एका कुटुंबासारखे हे कार्यक्रम आम्ही साजरे करतो.
एक पद्धतीने चालत आहे.
आणि गावातील सर्व लहान थोर मंडळी याच्यामध्ये सहभाग घेतात. जसे की लेडीज, जे स्त्रिया म्हणा, पुरुष जे बाहेर गावून येतात आणि आमच्या गावामध्ये जत्रा भरते, खेळणं, आपले जे काही सामान बाहेरचे येतात व्यापारी, त्यांचं देखील इथं चांगला थोडक्या थोडका चांगल्या प्रकारे व्यापार होतो. आणि भरपूर इथं असा उत्साह आहे आमच्या गावामध्ये की आमच्या गावातले कोणीच गावाच्या बाहेर जात नाही, बाहेर गावचे भरपूर इथे येतात.
आणि हे बायलेकी पण येतात का बाहेर गावातून या यात्रेसाठी?
भरपूर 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 बाहेरगावून भरपूर बाहेर येतात.
आणि या गावामध्ये ही यात्रा जी आहे किती वर्षापासून चालू झाली?
पाच वर्षापासून चालू आहे.
आणि हे बाहेर जनतेकडून आपलं प्रतिसाद म्हणजे अनेक लोक या जत्रेसाठी कुठून कुठून येतात, काय माहिती आहे का तुम्हाला?
नांदेड जिल्ह्यातील बऱ्याच जे खेडेगाव असतात दूरदूरून आमच्या गावामध्ये लोक येतात या यात्रेसाठी.
बरं, आता ही रात्रचं काय कार्यक्रम आहे ते जनतेला सांगा तुम्ही.
रात्री जागरणाचा कार्यक्रम आहे.
हा,
भरपूर जवळपास एक दीड हजार लोकसंख्या असते रात्री.
बरं, त्यांची व्यवस्था पूर्ण केलेली आहे का ग्राम स्थान तुम्ही?
हो, भरपूर सगळं व्यवस्था केलेली आहे, जेवणाची, राहण्याची सर्व व्यवस्था आहे आमची.
बरं, येणाऱ्या पाहुण्याला तुम्ही काय संदेश द्याल तुमच्या माध्यमातून?
या एक वेळेस आमच्या गावाला भेट द्या आणि आमचे कार्यक्रम बघा. जर तुम्हाला आवडला असेल तर पुन्हा तुम्ही येऊ शकता, आम्ही तुमची सगळी सोय करू.